साक्री शिर्डी महामार्गावर काळजाचा थरकाप उडवणारा अपघात, नवापूरच्या दाम्पत्याचा जागीच अंत. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. Baglan तालुक्यातून पुन्हा एकदा काळजाचा थरकाप उडवणारे अपघाताची घटना समोर आली आहे. साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावरील ढोलबारे गावाजवळ एका अज्ञात वाहनाने मोटरसायकलला दिलेल्या भीषण धडकेत नवापूरमधील दाम्पत्याचा जागीच मृत्यू झाला आहे. अधिकृत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार साक्री शिर्डी मार्गावरून प्रवास करत असताना ढोलबारे गावाजवळ हा अपघात घडला. धडक इतकी भीषण होती की मोटरसायकलवरील पती पत्नी रस्त्यावर फेकले गेले आणि त्यांचा जागीच दुर्दैवी अंत झाला. संदीप गावित वय पस्तीस आणि आशा संदीप गावित वय वर्ष बत्तीस अशी मृत पती पत्नीची नावे असून ते नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील अमलीपाडा येथील रहिवासी होते. धडकेनंतर संबंधित अज्ञात वाहन चालक घटनास्थळाहून फरार झाला आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार निंबा खैरनार आणि गणेश गरुड यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने कल्पेश निकम यांच्या रुग्णवाहिकेतून मृतदेह सटाणा नागेर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलविण्यात आला आहे. या महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पसार झालेल्या अज्ञात वाहनांचा आणि चालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आहेत. या आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा twenty four into seven news report channel. मुख्य संपादक उमेश मोरेसह प्रतिनिधी देवेंद्र पवार, सटाणा.